गणेश उत्सवाचा पर्व येताच संपूर्ण मेळघाटातील आदर्श गणेशोत्सव मंडळ म्हणजे मेळघाटचा राजा गणेश उत्सव मंडळ असून या मंडळातर्फे गणेश उत्सवाच्या दहा दिवसांमध्ये विविध उपक्रम राबवून नागरिकांना सहकार्य केले जाते. याचेच एक उदाहरण म्हणजे नुकताच मेळघाटच्या राजा गणेशोत्सव मंडळाकडून भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले होते, ज्यामध्ये शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी धारणी शहरातील महात्मा फुले रंगभवन मैदानात मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळ स्थापित केले जाते. मेळघाटच्या राजा गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शासकीय योजनांच्या माहिती देणारे शिबिर असे विविध उपक्रम राबवून मेळघाटच्या नागरिकांना सहकार्य केले जाते. सदर उपक्रम मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, पंचायत समिती सभापती रोहित पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ऋषभ घाडगे, रुपेश भारती, अनुराग दहाट, प्रतीक पटोरकर, मारुती भागवत व इतर सहकारी मित्र मंडळींद्वारे केले जाते. असेच उपक्रम इतर गणेशोत्सव मंडळाने सुद्धा केले तर मेळघाटातील समस्त नागरिकांना मोठ्या स्तरावर सहकार्य होईल हे विशेष. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.